हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आपल्याला बनवायचं आहे खिचडी भात. इथं मी टाकले कांदा, टोमॅटो वगैरे, बटाटे आणि लसूण. तर चला आता मी भात टाकते. तर यांनी आणलेलं आहे दही. तर याची बनवायची आपल्याला कोशिंबीर. आणि त्यानंतर भाजीपाला निवडायचा आहे. भाजीपाला आणलेला आहे आज, बरंच आणलेलं आहे, काकडी ते आणि पिझ्झा बेस पण आणला आहे. तर उद्या आपल्याला बनवायचे आहे, पिझ्झा बनवायचा आहे, कारण नंदबाई आलेला आहे, त्यामुळे वेगळं वेगळं काहीतरी आजच बनवायचा होता, पण आज पाणीपुरी वगैरे सगळं खाऊन आलं, त्यामुळे मग म्हटलं चला आता खिचडी भात लावू आणि भाजीपाला सगळा निवडून घेऊ. बाकी तर पिशवीमध्ये मुळा वगैरे सगळं, भेंडी, टमाटो, त्याच्यानंतर तांदूळ का मेथीची भाजी आणि कॉर्न आपण याच्यासाठी आणलेले, आपल्याला बनवायचं आहे पिझ्झा, त्यासाठी मग आपण कॉर्न आणलेले, ते पण व्यवस्थित निवडून ठेवायचे. तर चला आता मी भात लावते पहिले. तर हे बघा आपल्या खिचडी किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर इथं कांदा कापून ठेवला, कडू लागतो त्यामुळे कोशिंबीर बनवण्यासाठी. तर चला आता याच्यात पाणी होतंय, मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. गाणं चालू आहे छान. तर आता याला झाकण लावू. हे बघ कोलम तांदूळ आहे. तर याच्यामध्ये मी टाकली आहे मुगाची डाळ आणि मसूर डाळ, एवढे दोनच डाळी टाकले. तुरीची डाळ मी सेपरेट, म्हणजे एखाद्या वेळेस वाटलं ना तर तुरीच्या डाळीची घालायची खिचडी, तर मी सेपरेट ती डाळ टाकत असते, बाकी मग ह्या दोन डाळी वापरते मी. तर खूप छान होतो, नक्की बनवून बघा खिचडी भात, खायला खूप छान लागतो. तर चला आता हे झाकण बंद करूया. तर इथे झाकण बंद केलेलं आहे मी. आता कांदा बारीक कापून घेणार आहे. कांद्याने खूप अवघड होते, तर हे बारीक कांदा कापलेला आहे मी. तर आता कापणार आहे काकडी आणि टोमॅटो. तर हे बघा काकडी पण छान आपण बारीक कापून घेतली. आता टोमॅटो कापूया. तर हे बघा टोमॅटो आणि हिरवी मिरची पण झाली कापून. तर आता आपण याच्यात टाकूया कांदा आणि काकडीमध्ये. चला चला तर आपण याच्यात टाकूया आता दही. तर हे बघा काकडी झालेली आहे, आपलं कोशिंबीर झालेली आहे. त्याच्यात टाकूया मीठ आणि याला
एकदा.
तडका देऊ थोडासा. चला तर हे बघा, इथे आपण तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, तडका देण्यासाठी. तर जिऱ्याचा तडका देणार आहे आपण. तुम्ही कशी बनवतात हे नक्की सांगा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा काय ग इथे चालू आहे केळी खायचं ते. आज गुरुवार होता तर आज बाजार असतो आमच्या इथला. बाजारात गेलो होतो आणि नणंदबाईची खरेदी पण झाली, ती पण साडी वगैरे दाखवली तुम्हाला. साडी आणली यावेळेस, त्यांना ड्रेस नाही घेतले. आणि चप्पल वगैरे सगळं आणलेलं आहे. तर इथे आता तेल तापते. पसारा दिसत असेल तुम्हाला, कारण मी बाजारात आले लगेच स्वयंपाकाला लागले. म्हटलं पहिले स्वयंपाक उरकावून मग किचन ओटा, म्हणजे जास्त नाही आहे पसारा, पण प्रियाने कसे डोसे वगैरे बनवून खाल्ले ना, त्यामुळे मग एवढा पसारा झाला आहे हा. तर आता पहिले बनवून घ्यायचं आणि मग बाकीचे काम. तर आता आपला भात पण होत आलेला आहे. पहिले आपण आता कोशिंबीर करून घेऊया, भाजी निवडूया आणि मग एकदा जेवण झालं की भांडी आणि किचन ओटा सांगा. तर बघा इथं तडका दिलेला आहे मी छान असं तेल गरम करून हे असं व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा आपली कोशिंबीर रेडी. तर चला आता हे आपण जे बरणी वगैरे घेतली जिऱ्याची ते ते व्यवस्थित ठेवूया. बाकी तुमचं कसं चाललंय? आमचं तर चालू आहे आता सध्या गावाकडनं आलोय, थोडंसं काम आहे. कोशिंबीर कोशिंबीर. हा बघा हर्ष शाळेत आज चिल्ड्रन्स डे होता कार्यक्रम, तर हर्षने आज काय घातलं होतं? गण गण आहे का ती? फटाकडे फोडत होता हर्षू, है ना? है ना बाळा? गेला पडायला बाहेर. ते आता थोडेसे फटाके बाकी होते, मग ते आता फोडतायत पोरं. तेवढे फोडले की बसतात गप मग. तर बघा इथं झाले आता कोशिंबीर, इथे एक सिटी झाली की झालं मग. प्रियाच्या आणि हर्षचे भांडण चालू आहे. तर हे बघा काय काय आणलंय मी. तर ही चप्पल आणलेली आहे त्यांना, ते पाय वगैरे छोटे असल्यामुळे भेटत नाही त्यांना, पण तरी पण छान भेटली. आणि हे ब्लाऊज आणलेले आहे छान असं, हे एक आहे, त्याच्यामध्ये दोन आहे. पहिल्यांदाच घेतले तर घालून व्यवस्थित बघणार आहे मग नंतर बघू. तर हा कलर खूप छान वाटला मला, ब्ल्यू कलर आहे आणि डिझाईन पण छान आहे त्याची, ॲट्रॅक्टिव्ह जरा. आणि याची पण तशीच आहे, ही पण छान आहे. तर कसे वाटले हे तीन ब्लाऊज नक्की सांगा. चप्पल आणली त्यांना, हे ती त्यांच्या मापाचं आहे, हे दोन माझे आहेत. तर चला आता बघूया साडी. साडी आहे ना त्यांनी घेतलेला आहे. हे बघा किती छान आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे हा. तर खूप छान आहे. पूर्ण खोलून दाखवते तुम्हाला मी. हे पूर्ण अशी भरलेली आहे ती, खूप छान आहे साडी. तर याची किंमत आहे अकराशे पन्नास. ती ती भेटलेली आहे नऊशे पन्नासला. तर हे बघा किती छान आहे साडीचा कलर वगैरे, कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. मला पण आवडली तशी, मी घेतली दिवाळीला, तर त्यांना तशीच पाहिजे होती मग तशीच घेतलेली आहे. तर खूप छान आहे साडी पण. दोन हा कशी वाटली नक्की सांगा शॉपिंग. त्यानंतर आता याचं ब्लाऊज वगैरे शिवायचं आहे. तर चला आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि <laughs> तिकडे मस्ती चालू आहे त्यामुळे मी दरवाजा लावून घेतलेला आहे. त्यांचं असंच चालतं, त्यामुळे खूप आवाज हर्षूला थोडंसं पण सहन होत नाही, लय आगाव येतो. ते बघा ओरडतच राहतो, मग त्याच्यामुळे थोडासा दरवाजा बंद करायला लागतो, डिस्टर्ब होतं बोलायला पण. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ छोटासा कसा वाटला हे नक्की सांगा. आणि आपले चॅनल सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर मी आता बेडरूममध्ये आहे त्यामुळे, आणि ते बाहेर आहे, मी दरवाजा लावून घेतलेला होता. ते बघा आवाज कसा करतोय तो. तर म्हटलं चला तुम्हाला शॉपिंग दाखवा थोडीशी. दिवाळीची तर नव्हती दाखवली, दिवाळीची खूप शॉपिंग केली होती पण ती पण नाही दाखवलं झालं, कारण आपले हे जे प फराळ बनवायचं होतं त्याची व्हिडिओ बनवता बनवता त्याच्यामुळे मग टाईमच भेटला नाही मला. तरी पण आपले शॉर्ट फुल व्हिडिओ आले ना, तर त्याच्यामध्ये मी जी ऑर्गेन्झा साडी घेतलेली आहे तर ती मी नेसली आहे. तर तो पण व्हिडिओ बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळेल. प्रियाचा पण ड्रेस तिने घातलेला आहे लक्ष्मीपूजनच्या व्हिडिओमध्ये, तो पण बघा. तर चला bye bye, like share subscribe करा.